नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला देखील फिट राहायचं आहे, घरी बसल्या फिट राहायचं आहे, तर डे बाय डे कोणत्या एक्सरसाइज केल्या पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आहे मंडे. तर मंडेच्या दिवशी मी चेस्टचा वर्कआउट करतो. त्यामध्ये मी कोणत्या एक्सरसाइज करतो ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर त्याआधी मी वर्कआउटच्या आधी थोडं कार्ब खाल्लेलं आहे, तर तुम्ही देखील कार्ब खा आणि वर्कआउटला सुरुवात करा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी 10 मिनटं वॉर्मअप करतो, त्याच्यानंतर वर्कआउटला सुरुवात करतो. आधी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला वॉर्मअप एक्सरसाइज दाखवतो, त्या करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नंतर 1 2 1 2 1 2 1 2. तर मित्रांनो, वर्कआउटला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी पुशअप मारतो. तर मी तुम्हाला दाखवतो पुशअप कशा मारायच्या. 25चे 4 सेट लावतो मी. जर तुम्ही बिगनर्स असाल, तुम्हाला पुशअप जात नसतील, तर तुम्ही ही गुडघे आहे ती गुडघे खाली टेकून असे पाय ठेवून असे मारा. 1 2 3 4 5. जर तुम्हाला पुशअप मारता येत असेल तर मग नॉर्मल पुशअप तुम्ही मारू शकता माझ्यासारखे. तर मी तुम्हाला दाखवतो मारू 25 पुशअप. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. 25 पुशअपचे असे टोटल 4 सेट मारायचे. त्याच्यानंतर कोणती एक्सरसाइज करायची ते मी तुम्हाला दाखवतो. नंतर आपल्याला दंड मारायचे 25. तुम्हाला दाखवतो कसे मारायचे ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25.
त्याचे पण तुम्हाला 25 ते 4 सेट करायचे. तर मित्रांनो, आता सुद्धा पुशअपच मारायचे. तर तुम्हाला अशी खुर्ची घ्यायची, नाहीतर अजून काही घेऊ शकता. याच्यावरती पाय ठेवून पुशअप मारायचे. दाखवतो मी तुम्हाला कसे मारायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. थोडं जड जातं म्हणून याचे 20चे सेट लावायचे 3. 20चे 3 सेट लावून झाल्यानंतर मी सांगतो मग आता कोणती एक्सरसाइज करायची. त्यांना डंबेल असे, त्यानंतर थोडे पाय वरती करायचे आणि हे dumbbell press 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. तर मित्रांनो, याचे तुम्हाला 3 सेट करायचे आहेत. सेम वेट, माझ्याकडे सेम वेटचे आहेत डंबेल, त्यामुळे मी हे 15, 18 आणि 20चे असे टोटल 3 सेट मारतो. आता मी 15चा मारला आहे, त्याच्यानंतर मी 18 आणि त्याच्यानंतर मी 20चा मारतो. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवतो, डंबल फ्लाय. सेम करायचं आहे, फक्त फ्लाय करायचं आहे. दाखवतो. सेम पाय असे आणि हा थोडा डंबल असा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तुम्हाला याचे सुद्धा असे 12, 15 आणि 18 असे 3 सेट करायचे. आता मी 12चा लावला आहे, त्याच्यानंतर 15 मग 18 असे 3 टोटल सेट झाले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. याचे सुद्धा तुम्हाला 15, 18 आणि 20 असे 3 सेट करायचे. त्यानंतर तुम्हाला एक प्रेस दाखवतो आणि हा प्रेस 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट लावायचे आहेत, 12, 15 आणि 18. त्याच्यानंतर मी शेवटची एक्सरसाइज तुम्हाला दाखवतो कशी. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. हा होता चेस्टचा वर्कआउट. यामध्ये मी ज्या ज्या एक्सरसाइज घरामध्ये करतो त्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत. तुम्हाला अजून कोणत्या एक्सरसाइज माहिती असतील तर तुम्ही त्यासुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर मग प्रॉपर करा एक्सरसाइज, जेणेकरून प्रॉपर चेस्ट तुमची बाहेर पडेल. आणि वर्कआउट झाल्यानंतर, एक्सरसाइज संपल्यानंतर नेहमी जो मसल तुम्ही मारणार त्याची पोझिंग देणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चेस्टची पोझिंग दाखवतो. ही चेस्टची पोझिंग तुम्ही देत राहा, प्रॉपर ताणून द्यायची, म्हणजे तुम्हाला तुमचा जो मसल आहे तो प्रॉपर दिसेल, प्रॉपरचा चेस्टचा आकार प्रॉपर येईल. त्यामुळे पोझिंग देत चला आणि याच्यासोबत योग्य डाएटसुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि नवीन चॅनल असल्यामुळे थोडे व्ह्यूज कमी येत आहेत, तर मित्रांनो सपोर्ट करा, जेणेकरून व्ह्यूजसुद्धा वाढतील. याचा मलासुद्धा फायदा आणि तुम्हालासुद्धा फायदा होईल. धन्यवाद.